नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अथक परिश्रम करून तुमच्यासाठी ज्या येणाऱ्या एंट्रन्स एक्झामिनेशन्स आहेत या सर्व परीक्षांच्या दृष्टिकोनातून केमिस्ट्री विषयाचे जे काही मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स असणारे आहेत ती जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न या अकॅडमीच्या माध्यमातून केला जातो आहे. प्रश्न एकच उरतो की विद्यार्थी विचारतो की एवढा एकच व्हिडिओ पाहिल्यानंतर मी पास होऊ शकतो का? खरं याचं उत्तर मी देण्याची गरज नाही आहे. तुम्ही तुमचा स्वतःचा अभ्यास किती झालेला आहे, मी पुन्हा पुन्हा सांगतोय की जे टेक्स्टबुक आहे आणि रिलेटेड एक्स्ट्रा मटेरियल जे तुम्ही वापरता ह्या सगळ्यांचा अभ्यास जर तुम्ही मनापासून केला तर तुम्हाला अडचण येणार नाही. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की सी ई टीमध्ये तरी विशेषतः जे टेक्स्टबुक असणार आहे अकरावीचं आणि बारावीचं, अकरावीचे काही सिलेक्टेड चॅप्टर्स आहेत आणि बारावीचे सोळा चॅप्टर्स आहेत, हे सगळे तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून करावे लागणार आहेत. हे वारंवार सांगतोय. पुन्हा असे प्रश्न विचारू नका की एखादा व्हिडिओ पाहिला म्हणजे मला ते सगळं मी पास होईन का, हे याचं उत्तर मी काय देणार, कारण शेवटी तुम्ही तुमची तयारी कुठल्या लेवलपर्यंत आहे हे तुम्हालाच माहीत असणार आहे. तर त्यातल्या अडचणी तुम्ही विचारू शकता. ही अडचण नाही, अभ्यास माझा झाला नाही ही अडचण नाही. तुम्हाला ते सांगतोय की अभ्यास कशा पद्धतीनं करायचा आहे, तर प्रत्येक सब युनिट हे मनापासून वाचा, त्याचा अभ्यास करा, पुन्हा एकदा अभ्यास करा. दिवस कमी असले तरी एवढ्यामध्ये ते होऊ शकतं, कारण अगोदर तुम्ही या गोष्टी अभ्यासलेल्या आहेत बोर्ड परीक्षेच्या दृष्टिकोनातून. आणि म्हणून मी सांगतोय की तुम्ही एकदा त्या सगळ्या गोष्टी पहा. या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा मी तुम्हाला प्रश्न जो दिलेला आहे त्याचा पेज नंबर दिला आहे, म्हणजे त्या कुठल्या सब टॉपिकवरून तो तिथं घेतलेला आहे, म्हणजे यावरनं तुम्हाला अंदाज येऊ शकतो. म्हणजे प्रत्येक कन्सेप्ट हा तुम्ही क्लिअर केला पाहिजे. जर तो कन्सेप्ट क्लिअर झाला तर आणि तरच त्याची उत्तरं देऊ शकता. कारण छोट्या छोट्या साध्या साध्या गोष्टी असतात, त्याचं नॉलेज अप्लाय केलं करावं लागतं आणि ते जर करता आलं नाही तर मग मात्र कुणीच ते काही करू शकत नाही. मी पुन्हा एकदा सांगतोय की आमचा रोल हा मार्गदर्शक म्हणून असणार आहे. अशा यापूर्वीचे काही प्रश्न आणि आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये कशा पद्धतीनं प्रश्न विचारले जाऊ शकतात या अनुषंगाने या व्हिडिओमध्ये माहिती किंवा मांडणी केली जाते. उद्देश एकच असतो की याच्या आधारे तुम्ही तो अभ्यास करायचा आहे. स्वतःला एकदा असं म्हणा की मी हे करू शकतो, आणि एकदा तुम्ही ठरवलं की मग कुठेही अडचण येणार नाही. तर मला वाटतं या गोष्टी तुम्ही कराल यामध्ये काही शंका नाही. वारंवार या गोष्टी विद्यार्थ्यांना सांगणं हेही काही बरोबर नाही. फक्त मानसिकता जी तुमची असणारी आहे ती करण्याची असेल तर एव्हरीथिंग is a possible. म्हणजे नथिंग is impossible असं न म्हणता एव्हरीथिंग is possible, पण तुम्हाला प्रयत्न करावा लागेल. तुम्ही जाहिरात बघत असता, त्या जाहिरातीमध्ये उल्लेख आहे पहा, डर के आगे जीत आहे. म्हणजे निश्चित तुमच्या मनामध्ये एक भीती आहे की मी हे करू शकेन का नाही, पण जर तुम्ही मन लावून केलं तर निश्चित यश तुम्हाला हे मिळणार आहे, हे मी सांगण्याची गरज नाही. प्रयत्न करा. धन्यवाद.